नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला शुभदा साने यांची दोन अश्रू ही कथा वाचून दाखवणार आहे. आता आपण सुरुवात करू. तृप्त पहाट. घरापुढच्या बागेतल्या फुललेल्या मोगऱ्याच्या सुगंधानं अनुराधाची गात्र उत्तेजित झाली. तिनं जवळ झोपलेल्या हर्षकडे बघितलं. कुरळ्या केसांच्या बटा त्याच्या कपाळावर विखुरल्या होत्या. तो साखर झोपेत हसत होता. आत्ता कुठलं स्वप्न बघत असेल हा? त्याच्या स्वप्नात आपण असू का? तिच्या मनात आलं आणि काही वेळापूर्वी पडलेलं स्वप्न तिला आठवलं. स्वप्नात बेळगावचं घर, आनंदचा वावर, आनंद आणि हर्ष एकाच अर्थाची दोन नावं. विचार करतच अनुराधा खिडकीपाशी आली आणि तिनं पडदा बाजूला सरकवला. बाहेर सोनेरी सकाळ उमलत होती. आंब्याच्या झाडावर बसून कोकिळ पक्षी गात होता. त्या सुरातच ती जरा वेळ रमली. मग ब्रश करून स्वयंपाकघरात आली. ताज्या दुधाचा मस्तपैकी चहा आलं घालून केलेला. कप घेऊन ती टेबलाजवळ बसली आणि तिला उगीचच वाटलं समोरच्या खुर्चीवर आनंद बसलाय. चहा मस्त झालाय, अगदी माझ्या आवडीचा, असा अभिप्राय तो सांगतोय. हे सगळं उठल्यानंतर लगेच पहिला चहा घेईपर्यंतच. हर्ष उठल्यावर मात्र, आणि तो आलाच उठून. अजूनही हा स्वप्नात असल्यासारखा दिसतोय, अनुराधाच्या मनात आलं. पटकन ब्रश करून ये, मी चहा ठेवते, असं म्हणून तिनं गॅसवर चहाचं आधण चढवलं. अनु, चहा बरोबर गुड्डे बिस्किट पाहिजे तर म्हणजे आजचा दिवस गुड जाईल, तो हसून ओरडला. आजचा दिवस चांगलाच जाणार आहे, गुड्डे बिस्किट असू देत नाहीतर नसू देत, चहा गाळता गाळता तिनं सांगितलं. राणी सरकार, आज काय आहे? चहा पिता पिता हर्षनं विचारलं. आज पंधरा मे, असं म्हणून अनुराधा थोडं थांबली. मग त्याच्या तोंडात गुड्डे बिस्किट सरकवत हळूच म्हणाली, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस. बघता बघता चार वर्ष झाली. पुढच्या वर्षी मात्र आपल्या घरात नवा पाहुणा पाहिजे बरं का. इश्श, असं म्हणून तिनं त्याच्या कुशीत तोंड लपवलं आणि पुटपुटली, पाहुणा काय आधीही आला असता, पण आपलं प्लॅनिंग होतं ना. बरं, आज काय करायचं? मी म्हणतो आज भटकायला जाऊ कुठेतरी, नाश्ता जेवण सगळं बाहेर, मग छानसा मूव्ही. अरे पण तुझी कंपनी? मी रजा घेतली आहे आज, त्यामुळे काही प्रश्न नाही. तेव्हा आता आवरायला लागा बाईसाहेब. आणि हे बघ, तो पिंक कलरचा ड्रेस छान दिसतो तुला, एखादा सुंदर गुलाबी स्वप्न बघत असल्यासारखंच वाटतं. डोळे मिचकावून हर्ष म्हणाला आणि पटकन आंघोळीला पळाला. आंघोळ करता करता ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए तो मनापासून गाणं म्हणत होता. आज हा टॉवेल विसरलेला असणारच, आत्ता हाक मारेल, अनु टॉवेल. लग्न झाल्यानंतर लगेच यानं आपल्याला एकदा विचारलं होतं, तुला राधा म्हटलेलं आवडेल का?
तेव्हा आपल्या अंगावर सरसरून काटा आला होता. आपण त्याला सांगितलं होतं, राधा नको, तुम्हाला अनुच म्हणत जा. जरा वेळ तिच्या मनात हीच आठवण रेंगाळत राहिली. तेवढ्यात त्याची हाक आलीच, अनु टॉवेल दे ग. टॉवेल घेऊन ती बाथरूमच्या दारापाशी गेली तर त्यानं एकदम आतच ओढलं. तिचीही मग आंघोळ झाली. हर्षची गुलाबी ड्रेसची फरमाईश होती म्हणून गुलाबी ड्रेस काढायला तिनं कपाट उघडलं. कपाटात त्याच्या कपड्यांच्या पाठीमागे असलेला अनुपमाचा फोटो तिला दिसला. मोठमोठ्या काळ्या बोर बोरक्या डोळ्यांची, गोल चेहऱ्याची, कुरळ्या केसांची अनुपमा हर्षची पहिली बायको. लग्नानंतर दोन वर्षातच आजारी पडून गेली बिचारी. संसार सुख मिळालंच नाही तिला. कदाचित तो तिला अनु म्हणत असेल म्हणून त्याला आपल्याला राधा म्हणायचं होतं, पण आपण नको म्हटलं. आरशापुढे उभी राहून ती आवरायला लागली. गुलाबी लिपस्टिक ओठांवरून हळुवारपणे फिरवताना तिच्या मनात आलं, आपल्याला खरंच गुलाबी ड्रेस छान दिसतोय. ती जरा वेळ आरशापुढे रेंगाळली तेव्हा तिला स्वतःजवळ आनंदची आकृती दिसली. उंचनीच, सावळा, चेहऱ्यावर मिश्किल हास्य. तुला हा नेव्ही ब्ल्यू ड्रेस शोभून दिसतोय, तो म्हणत होता. अनुराधा आरशात बघत होती. अंगावरचा ड्रेस नेव्ही ब्ल्यू झाला होता. बाईसाहेब निघायचं का? कायनेटिक वाट बघते, रेडी होऊन उभी आहे. तो बाहेरूनच ओरडला. हो झालंच हं, केस सारखे करता करता ती म्हणाली. तेवढ्यात तो खोलीत आलाच आणि म्हणाला, तुझ्या या सगळ्या साजशृंगाराला मॅच होणारा गुलाबी गुलाब घेऊन आलो. तुझ्या केसात बसायला मिळणार म्हणून हा बेटा हसतोय बघ कसा. आणि बोलता बोलता त्यानं तिच्या केसात गुलाबी गुलाब खोचला. नंतर कपाट उघडून त्यानं कपाटातला हातरुमाल घेतला. अनुराधा बघत होती. त्यानं कपाट घाई घाईनं बंद केलं. त्याच्याबरोबर कायनेटिक वरून जाताना तिचं मन पिसासारखं हलकं झालं होतं. ते वाऱ्यावर तरंगत होतं. हॉटेल हेवनच्या दारात त्यानं कायनेटिक पार्क केली. इथे ब्रेकफास्ट. इतक्या महागड्या हॉटेलात कशाला? मी घरीच छानपैकी काहीतरी केलं असतं की. आपल्या लग्नाचा आज वाढदिवस आहे हे विसरलात का राणी सरकार? लग्नाच्या वाढदिवशी राणीसाहेबांनी काही कष्ट घ्यायचे नाहीत. चला आत. असं बोलून त्यानं तिच्या मनावर मोरपीस फिरवलं आणि नंतर अशा वाक्यांच्या गुलाब पाकळ्या तिच्या अवतीभोवती कायम रेंगाळत राहिल्या. चल आज तुला मस्तपैकी ड्रेस घेऊ आणि तुला टी शर्ट. त्यानं तिच्यासाठी नेव्ही ब्ल्यू कलरचा ड्रेस पसंत केला, पण तो घ्यायला तिनं नकार दिला. म्हणाली, तुझ्या मरून टी शर्टला मॅच होईल असा मरून ड्रेसच मी घेते. तुला काय ग, कुठलाही रंग शोभतो, तुझ्यामुळे ड्रेसला शोभा येते. तिच्याकडे ओढाळपणे पाहत तो म्हणाला. हा हल्ली आपल्या जास्त जवळ का आलाय? याचं वागणं पूर्वीपेक्षा बदललंय का?
हे प्रश्न तिच्या मनात गोलाकार फिरत राहिले. सकाळपासून त्यानं उधळलेली स्तुतीसुमनं तिला पुन्हा पुन्हा गोंजारत राहिली. चला, आजचा दिवस तर एकदम मस्त गेला, गुलाबी स्वप्नात गुरफटलेला. आता रात्रही तशीच मस्त जाऊ दे. स्वप्नांचे फुगे रात्रभर उंच उंच उडत राहू देत. तिला बेडरूमकडे घेऊन जात हर्ष म्हणाला. मग थोड्या खट्याळपणानं तिनं विचारलं, तुला रात्री स्वप्न पडतात का रे? हो तर. स्वप्नात कोण येतं? अर्थात तूच. वेगवेगळ्या वेशभूषा, वेगवेगळ्या केशभूषा करून तू माझ्या अवतीभोवती वावरत असतेस, नाचत असतेस. सिनेमात दाखवतात तसं वाटतं मला ते दृश्य. हर्षचं बोलणं ऐकून अनुराधा सुखावली आणि त्याला जास्तच बिलगली. रात्र चढत गेली, स्वप्न बहरात आली. हर्ष झोपून गेला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान काठोकाठ. तिला मात्र झोपच येत नव्हती. उगीचच हर्षशी लग्न ठरलं तेव्हापासूनचे सगळे प्रसंग आठवत होते. खरं तर लग्नाचा उत्साह मुळीचच नव्हता. तेव्हा दुसरं लग्न होतं ना तिचं ते, कसा उत्साह असणार? आनंद बरोबर नव्या नवलाईचा संसार सुरू झाला काय आणि दोन वर्षात सगळा खेळ खलास झाला काय? अनुराधाचा तर घडून गेलेल्या घटनेवर विश्वासच बसत नव्हता. सकाळी तिचा नेहमीसारखा रोमॅन्टिक निरोप घेऊन आनंद ऑफिसला जायला बाहेर पडला होता आणि तासाभरातच ती अभद्र बातमी तिच्यापर्यंत येऊन धडकली होती. हायवेवरून जात असताना आनंदच्या होंडाला ऍक्सिडेंट झाला होता. एक ट्रक त्याला उडवून बेदरकारपणे पुढे निघून गेला होता. रस्त्यावरच्या लोकांनी त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, पण ते निरर्थक होतं. ऑन the spot आनंद संपला होता. उरल्या होत्या केवळ त्याच्या आठवणी. कसा बोलायचा, कसा हसायचा, मोकळेपणानं कसं कौतुक करायचा, प्रत्येक रात्र कशी रंगतदार बनवायचा. सहा महिने झाले, वर्ष झालं तरी अनुराधाच्या मनावर त्याचं गारूड कायम होतं. तशातच हर्षचं स्थळ कळलं. हर्ष जांभेकर. त्याची पत्नी काही दिवसांपूर्वीच वारली होती आणि त्याला पुन्हा लग्न करायचं होतं. बी झालेला, रस्टन सारख्या चांगल्या कंपनीत नोकरी, पुण्यात स्वतःचा बंगला, कुठलीही जबाबदारी नाही, मन लुभवणारच हे सगळं वर्णन होतं. अनुराधाच्या सासूबाईंनी एकदा तिच्याजवळ हा विषय काढला. म्हणाल्या, हा हर्ष जांभेकरही तुझ्यासारखाच पोळलेला आहे, दुःखी कष्टी आहे. मला वाटतं त्याचा विचार तू करावास, तो तुला समजून घेईल. अनुराधानं नुसतंच सासूबाईंकडे बघितलं. या असं कसं सुचवू शकतात, तिच्या मनात आलं आणि डोळ्यांचे डोह काठोकाठ भरले. तू सारासार विचार कर, एकदा त्याला भेट, त्याच्याशी बोलल्यावर तुला काय वाटतंय बघ, सासूबाई म्हणाल्या. त्या आपलं म्हणणं सोडायला तयार नव्हत्या. तरुण आणि सुंदर सुनेची जबाबदारी आता त्यांना पेलवणार नव्हती. अनुराधा खाली मान घालून त्यांचं म्हणणं ऐकत होती. तू काहीच बोलत नाहीस. तुझ्या या मौनाचा अर्थ तुझा होकार आहे असं मी समजते आणि जांभेकरांकडे तसा फोन करते. भेटीची वेळ वगैरे नंतर ठरवता येईल.
असं म्हणून सासूबाई तिथून उठून गेल्या. बन गार्डनमध्ये एका झाडाखालच्या बाकावर बसून हर्षशी केलेलं संभाषण. त्याच्या बोलण्यातून त्याचा सुसंस्कृतपणा जाणवत होता. त्याला ती पसंत असल्याचं त्याच्या नजरेतूनच कळत होतं. तो म्हणाला, आपल्या दोघांचंही हे दुसरं लग्न आहे. पहिल्या जोडीदाराची आठवण येणं अपरिहार्य आहे. त्याबद्दल कोणी कोणाला दोष देऊ नये. मी तसा उदार मतवादी आहे. तूही तशी असशील अशी मी अपेक्षा करतो. हर्षचं हे बोलणं अनुराधाला बऱ्यापैकी पटलं. नंतरही दोन वेळा ते भेटले. ती एकदा त्याच्या घरीही जाऊन आली. छोटासा आटोपशीर बंगला, मधुर नावाचा, प्रभात रोडवरचा. खटकण्यासारखं, नावं ठेवण्यासारखं काहीच नव्हतं हर्षमध्ये. नंतर तीन महिन्यांनी लग्न झालं होतं. Court marriage. आपापल्या साक्षीदारांना बरोबर घेऊन अनुराधा आणि हर्ष कोर्टात हजर झाले. हर्षच्या साक्षीदारांमध्ये त्याचा एक मित्र होता, अभिषेक घाटपांडे नावाचा. हा अभिषेक नंतरही घरी येत राहिला. अजूनही येतो दर रविवारी ब्रेकफास्टला. अनुराधाचे विचार इथपर्यंत आले आणि ती जरा थांबली. हर्ष झोपेतच काहीतरी बोलत होता. ह्याला झोपेत बोलायची सवय आहेच असं मनाशी म्हणतच अनुराधा त्याचं बोलणं ऐकायला लागली. अनुराधा, ए अनु, तो तिलाच हाका मारत होता अस्पष्टपणे. माझ्या स्वप्नात तूच येतेस नेहमी, वेगवेगळ्या केशभूषा वेशभूषा करून. तो आजच तिला म्हणाला होता ते तिला आठवलं आणि नंतर तिच्या मनात आलं, तुझ्या स्वप्नात कोण येतं असं जर त्यानं आपल्याला विचारलं असतं तर?
खरं बोलायचं तर.
तिला एकदम नुकतंच पडलेलं एक स्वप्न आठवलं. स्वप्नातलं बेळगावचं घर, आनंदचा वावर. आनंद आपल्याला राधा म्हणायचा, म्हणूनच आपण मला राधा म्हणू नकोस असं हर्षला सांगितलं. तो अधिकार आनंदशिवाय दुसऱ्या कुणालाच नाही असं तर आपल्या आतल्या मनाला वाटत नव्हतं तेव्हा. तसंच नेव्ही ब्ल्यू कलरच्या ड्रेसचं, तो रंग आनंदला आवडायचा म्हणून आपण आताशे तो रंग वगळून ड्रेस निवडतो. विचार करता करता अनुराधानं हर्षकडे बघितलं. तो जागा झाला होता आणि तिच्याकडेच बघत होता. तिचं त्याच्याकडे लक्ष गेल्यावर तिला जवळ ओढून तो म्हणाला, तुझ्या भावसमाधीचा भंग व्हायला नको म्हणून मी काही बोललो नाही. कसला विचार करत होतीस? काहीच न बोलता तिनं त्याच्या कुरळ्या केसांमधून बोटं फिरवली आणि त्याला थोपटल्यासारखं केलं. हळूहळू त्यानं डोळे मिटून घेतले. तिच्या मनात आलं, किती भाबडा आहे हा. लग्न ठरलं तेव्हा म्हणाला होता, आपल्या दोघांचंही हे दुसरं लग्न आहे तेव्हा पहिल्या जोडीदाराची आठवण येणं अपरिहार्य आहे. त्याबद्दल कोणी कोणाला दोष देऊ नये. किती नेटकेपणानं बोलला होता हर्ष तेव्हा. अधूनमधून तो अनुपमाची आठवण काढायचा, तिच्या आवडीनिवडींबद्दल सांगायचा, तिच्या आजारपणाविषयी बोलायचा. सकाळी बाहेर पडताना कपाटात ठेवलेल्या तिच्या फोटोकडे जरा वेळ बघत बसायचा. नजरेनं तिचा निरोप घ्यायचा जणू. पण आता मात्र हे सगळं जरा बदलल्यासारखं वाटतंय असंच अनुराधाच्या मनात येत होतं. विचार करता करता तिला झोप लागली.
दुसऱ्या दिवशी रविवार होता. ब्रेकफास्टला अभिषेक घाटपांडे नेहमीप्रमाणे येणार होता. अनुराधानं बटाटेवडे आणि शिऱ्याचा बेत आखला होता. ती रवा भाजत होती. तेवढ्यात हर्ष तिथे आला आणि म्हणाला, अनु तुझं चालू दे, मी जरा मॉर्निंग वॉक करून येतो. आत्ता? हो आत्ताच. ही हवा, हे वातावरण मला घरात बसू देत नाही, बाहेर बोलवतंय. मन प्रसन्न करणाऱ्या या वातावरणातून जरा फेरफटका मारून येतो. आज अभिषेक येणार आहे आणि तू बटाटे वड्यांचा घाट घातलायस म्हणून, नाहीतर तुलाही नेलं असतं ताज्या हवेत फिरायला. बरं तर मी चलतो. जास्त लांब जाऊ नकोस, लवकर परत ये. अभिषेकला यायला अजून वेळ आहे ग, मी येतो बरोबर. असं म्हणून हर्ष बाहेर पडला आणि पाचच मिनिटात दारावरची बेल वाजली. अनुराधानं दार उघडलं तर दारात अभिषेक उभा. तिनं हसून त्याचं स्वागत केलं आणि म्हणाली, आज तुम्ही जरा लवकर आलाय. अहो हर्ष आत्ताच फिरायला म्हणून बाहेर पडलाय, येईल जरा वेळानं. त्याला अशी मधूनच मॉर्निंग वॉकला जायची हुक्की येते. आज लवकर जाग आली, मग सगळं आवरूनही लवकर झालं म्हणून आलो झालं लवकर. आणि हर्ष घरात नाही, पण तुम्ही तर आहात ना, काही हरकत नाही, चलता है. सोफ्यावर बसत अभिषेक म्हणाला. मग अनुराधानंच विचारलं, तुम्हाला चहा देऊ का? चहा तयार आहे. त्यानं मान डोलावली. चहा पिता पिता थोडं इकडचं तिकडचं बोलला आणि मग म्हणाला, वहिनी तुम्ही तुमच्या लाघवी बोलण्यामुळे आणि वागण्यामुळे हर्षचं मन पूर्णपणे जिंकून घेतलंय बरं का. पूर्वी तो अनुपमाच्या आठवणीमध्ये गुरफटलेला असायचा, पण आताशा मात्र त्याच्या बोलण्यात तुम्हीच असता. अभिषेकचं बोलणं ऐकत असताना अनुराधाचं मन मोहरलं. तिनं त्याला वाचायला वर्तमानपत्र दिलं आणि ती आत वडे तळायला गेली. वडे तळता तळता तिला अभिषेकचं बोलणं पुन्हा आठवलं, पण यावेळी तिचं मन मोहरलं नाही, तर ते किंचित जडच झालं. पूर्वी तो अनुपमाच्या आठवणीमध्ये गुरफटलेला असायचा, पण आताशे मात्र त्याच्या बोलण्यात तुम्हीच असता. याचा अर्थ काय? अर्थ स्पष्ट आहे. अनुपमा त्याच्या मनातून पुसली गेली. आपल्यालाही काही दिवसांपासून हे जाणवतंय. तरी आपलं मन जड का झालंय? कारण आपल्या मनातून अजून आनंद पुसला गेला नाही. त्याची आठवण दिवसातून कितीतरी वेळा होते. काही वेळा स्वप्नात आनंदचं बेळगावचं घर दिसतं. खरं तर असं होणं बरोबर नाही. कळत नकळत हर्षवर अन्याय होतोय का? विचार आणि विचार. हात वडे तळत होते, मनात मात्र विचारांची वावटळं. तिच्या विचारांना आज वेगळीच दिशा मिळाली होती. त्यामुळेच मन जड झालं होतं. एक प्रकारची खंत वाटत होती. मनातले विचार डोळ्यांपर्यंत आले आणि दोन अश्रू खळकन खाली ओघळले. हे अश्रू हर्षसाठी तर होतेच, पण अनुपमासाठीही होते.
ही कथा इथेच संपली. आज मी वाचलेली शुभदा साने यांची दोन अश्रू ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या कथा किंवा कादंबरी वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.